नमस्कार, आज आपण पाहणार आहोत अगदी ढाबा स्टाईल चणा मसाला. बघू शकता आपल्या भाजीला अगदी मस्त असा रंग आलेला आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. इथे मी रात्रभर चणे भिजवून घेतलेले आहेत. दोन पाण्याने स्वच्छ धुवून कुकरमध्ये ॲड करून घेतले आहेत. त्यात आपण पाणी आणि मीठ घालून घेऊ आणि एक पंधरा मिनटं छान चणे मऊ होईपर्यंत शिजवून घेऊ. इथे आपले चणे पंधरा मिनिटांनंतर छान शिजवून झाले आहेत. बघू शकता असे मऊ होईपर्यंत आपल्याला चणे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. कढईमध्ये दोन पळ्या तेल घालून घेऊ. त्यातच आपल्याला काही गरम मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. इथे मी दोन हिरव्या वेलची घेतल्या आहेत. त्याचबरोबर जिरे, चार पाच लवंगा, दोन तेजपत्ता हे सगळं सोबत आपण तेलामध्ये ॲड करून घेऊ व त्यातच बारीक कापलेला कांदाही ॲड करून घेतला आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित लाईट ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे कांदा लाल होत आहे तोपर्यंत आपल्या भाजीसाठी आपण एक वाटण करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दोन मस्त मोठे लाल झालेले टोमॅटो घेतले आहेत. त्यातच उकडून घेतलेले थोडेसे चणेही ॲड करू व कोथिंबीर.
हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता आपलं वाटण अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आपला कांदाही छान लाईट ब्राऊन झाला आहे. त्यात आपण काही पावडर मसाले ॲड करून घेऊ. इथे मी अर्धा चमचा हळद टाकली आहे, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, आलं लसणाची पेस्ट, चवीनुसार मीठ. हे सगळे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले व्यवस्थित कांद्यासोबत परतून घेऊ. त्यातच वाटून घेतलेला मसालाही आपण ॲड करून घेऊ. मसाला ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हा मसाला आपल्याला एक सात ते आठ मिनटं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी ॲड करून घेऊ. पाणी ॲड केल्यामुळे आपले मसाले खाली करपणार नाही. मिक्स करून एक पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवून मसाला छान शिजवून घेणार आहोत. बघू शकता पाच मिनिटानंतर मसाल्यावर छान तेल आलेले आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ व त्यातच कसुरी मेथी व दोन हिरव्या मिरच्या मधून कट करून घेतल्या आहेत, त्याही इथे मी ॲड करून घेते. परत एक दोन तीन मिनिटासाठी आपण मसाला छान शिजवून घेऊ.
बघू शकता आपला मसाला छान परतला गेला आहे. मसाल्याला छान तेलही सुटलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यातच आपण आता उकडून घेतलेले चणे ॲड करून घेऊ. चणे ॲड केल्यानंतर त्यातच आपल्याला गरजेनुसार गरम पाणी ॲड करून घ्यायचे आहे. तुम्हाला कितपत पातळ भाजी हवे तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. बघू शकता आपली भाजी इथे तयार झालेली आहे. अगदी मस्त असा चणा मसाला आपला इथे तयार झालेला आहे. अगदी कमी साहित्यात आणि झटपट हा चणा मसाला तयार होतो. बघू शकता आपल्या भाजीला छान तरीही सुटलेली आहे. अशाच प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने हा चणा मसाला तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.